AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
साई संगम सेवाभावी संस्था शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन प्रमुख पाहुणे मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रसंगी संदीप सोनवणे, प्रदीप बनसोडे, फकीरा लोढा, सुनील सोनवणे, सचिन तुरकने यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना अध्यक्ष संदीप सोनवणे म्हणाले की, मोफत वैद्यकीय नेत्र शिबिर हे जनहितासाठी असून त्याचा लाभ गोरगरीब व गरजू रुग्णांना झाला पाहिजे. समाजातील प्रत्येक घटकासाठी आरोग्य ही प्राथमिक गरज आहे आणि या भावनेतूनच हा उपक्रम राबवण्यात आला आहे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. या शिबिराचा लाभ शिर्डीसह लगतच्या जिल्ह्यातील शेकडो रुग्णांनी घेतला. शिबिरात नेत्र तपासणीसह मोतीबिंदू शस्त्रक्रियेचेही नियोजन करण्यात आले होते. AVP news प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
आज या प्रसंगी मला सांगताना खूप आनंद होतोय की हा साई संगम सेवाभावी संस्था आणि संदीप सोनवणे मित्रमंडळ आज आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. इथे आमचे सर्व मित्रमंडळ खूप कष्ट करतात या कार्यक्रमासाठी. आपल्याला या कार्यक्रमासाठी आपल्या आर झुंझुनवाला पनवेल हॉस्पिटलचे हे आपल्याला ह्यामध्ये फार मदत करतात. आज आपलं हे मोफत मोतीबिंदू शिबिर शिबिर आणि मो मोतीबिंदू शिबिर त्याबरोबर डोळ्याच्या सर्व चिकित्सा फ्रीमध्ये आपण करत आहे. आणि येणारे जे गोरगरीब आहे ते फार खेड्यापाड्यातले राहतात, त्यांच्याकडं आर्थिक परिस्थिती एकदम खराब असल्याने त्यांना हा सगळ्यात मोठा दिलासा आहे. तर साईबाबांनी जो आपल्याला श्रद्धा सबुरीचा मार्ग दिलेला आहे, साईबाबांनी पूर्ण आयुष्य आपलं शिर्डीमध्ये घालून जे लोकांची सेवा केलेली आहे, अनेक चमत्कार केलेले आहे, त्याचाच आपण थोडा आदर्श घेऊन थोडीफार सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. मागच्या मागच्या महिन्यापूर्वी आपण हा फार मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम घेतला होता. हा दुसरा कार्यक्रम आहे आणि खूप पुष्कळ ग गोर गरीब लोक या जे म्हणजे वयस्कर लोक आहे, मोतीबिंदू पिकलेला असतो, त्यांना हा लाभ मिळतो. ते हॉस्पिटल खूप छान आहे, म्हणजे आपल्या मोठ्या प्रमाणात खूप मोठं हॉस्पिटल आहे, त्यांना व्ही आय पी सुविधा मिळते. इथे बी आलेल्या लोकांना आम्ही म्हणजे राहण्याची, जेवणाची कोण सगळी सोय करतो. कोणत्याही प्रकारे आपण एक रुपयासुद्धा शुल्क कोणाकडून घेत नाही. त्यामुळे मी फक्त एकच अपेक्षा की हे गोरगरीब आलेले आहे, यांनी आपले दिलेले डॉक्टरांनी जे नेम दिलेले ते पाळावा. त्यानंतर आणखी पुढच्या महिन्यातसुद्धा आपण हा कार्यक्रम घेणार आहे. अजून कोणी गरजूवंत असेल त्यांना हा विषय कळवावा, म्हणजे त्या निमित्ताने गोरगरिबाचं कल्याण होईल. मी आणि यामध्ये आम्हाला मीडियावाले बी दरवेळा फार मदत करतात. त्या मीडियाचं, माझ्या मित्रमंडळांचं मी फार फार आभारी आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.